बातमी आहे धुळे जिल्ह्यातून. जनतेचे प्रश्न सभागृहात मांडले म्हणून मी गुन्हेगार झाली का? जिल्हा परिषद शाळेची सत्य परिस्थिती सभागृहात सांगणे हा माझा गुन्हा आहे का? शिंदखेडा तालुक्यातील विद्यार्थ्यांनी शिक्षक मिळत नाहीत. जे आहेत ते लवकर शाळा बंद करून निघून जातात. काही तर शाळेतच दारू पितात व मुलांना दारू घ्यायला पाठवतात. बऱ्याच गावांना मुलांना बस नसल्याने शाळेत पायपीट करत जावे लागते. काही गावांना रस्ते खराब म्हणून बस येत नाही. शेतकऱ्यांनी गेल्या 4 वर्षापासून सिंचन विहिरीचा लाभ मिळाला नाही. पंचायत समितीची अनेक पदे रिक्त आहेत, त्यामुळे जनतेची कामे वेळेवर होत नाहीत. नरडाणा MIDC मध्ये काही शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळते, मात्र तालुक्यातील मोठ्या नेत्याच्या दबावापोटी एका शेतकऱ्याला पुढे करून मोठी रक्कम वसूल करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांनी दिला आत्महत्येचा इशारा. शेतकऱ्यांना समान भरपाई द्यावी म्हणून ठराव करून शासनाला पाठवावा, असे अनेक प्रश्न जिल्हा परिषद सदस्य सुनीता शानाभाऊ सोनवणे यांनी सभागृहात गेल्या अनेक मीटिंगमध्ये मांडत असतात. शिंदखेडा तालुक्याला कोणी वाली आहे किंवा नाही, असा संतप्त सवाल त्यांनी या प्रशासनाला विचारला. तरीही प्रशासन लक्ष देत नाही म्हणून दिनांक 23 फेब्रुवारी शुक्रवारी जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे व शानाभाऊ सोनवणे यांच्यासह कार्यकर्ते व विद्यार्थी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषदचे सीओ शुभम गुप्ता यांच्या दालनासमोर कुलूप ठोकून ठिय्या मांडला होता. या आंदोलनाची सोशल मीडियावर भरपूर चर्चा होऊ लागली आहे. काही शेतकऱ्यांनी म्हटले आहे की सत्याला वाचा फोडणारे एकमेव मनुष्य शानाभाऊ सर. दुसरा म्हणतो, सरांच्या कामाचा अभिमान आहे, आम्हाला त्यांच्यासारख्या नेत्याची गरज आहे. शिंदखेडा तालुक्यात शानाभाऊंच्या कार्याला सलाम. अन्यायाला वाचा फोडणारे शानाभाऊंना येत्या काळात पावती मिळेलच. दोन्ही पती पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाले तर सभागृह दणदणून सोडतील. एवढेच काय तर आमदार झाले तर तालुक्याचे कल्याण होईल. असा माणूस कायम लोकप्रतिनिधी राहिला पाहिजे. सुनीताताई महिला सदस्य असून शानाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष करत असतात. सलाम त्या वाघिणीला.
दुसरं कोणी नाहीये.
ताई, त्यामध्ये आपली भावना एकदम महत्वाची आहे आणि गरजेची आहे. माझ्या पण नेहमी
तुम्ही ते कमी करा आणि तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर मुलं भरा तुम्ही. हा देखावा कामाचा नाही, ते आपल्या देशाचे भविष्य आहे साहेब. हा देखावा काय नाही, तात्पुरता राहिला देखावा. हे भविष्य घडवणे खूप महत्वाचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐकून.
विषय मांडायला पाहिजे यांनी सुद्धा. हा, काहीच बोलायलाच तयार नाही ते तर. आणि तुम्ही देखील ते शिंदखेडा तालुक्यात गजब नाव जाईल. हा, तुमचं माहेर सासर एक.
आणि दुसरी गोष्ट, सिंचन विहिरी 2019 पासून शिंदखेडा तालुक्यात झालेल्या नाही. काय बरं, काय कारण शिंदखेडा तालुक्यालाच का तुम्ही हे करताय? शिंदखेडा तालुक्यावर काय अन्याय होतोय? मला या प्रश्नाचं उत्तर द्या. बाकी साक्री, शिरपूर, धुळे सगळ्या ठिकाणी तुम्ही लाभ देताय, शिंदखेड्यावर काय अन्याय सांगा. शिंदखेड्यावरच काय एवढा अन्याय करताय तुम्ही? प्रत्येक गोष्टीत शिक्षणापासून वंचित, बाकी अधिकारी तिथं नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सभागृह, नरेगा योजनेअंतर्गत सिंचन विहिरी मंजुरीचे अधिकार हे गट विकास अधिकारी यांनाच आहेत. साक्री, शिरपूर किंवा धुळे तालुका असेल, या तालुक्यात त्यांनी विहिरीची छाननी केलेली आहे आणि त्याप्रमाणे विहिरी काही मला वाटतं फक्त साक्रीत तेवढ्या मंजूर झालेल्या आहेत. शिंदखेड्यात सुद्धा त्यांनी जे आलेले प्रस्ताव आहेत त्याची छाननीचं काम सुरू आहे. छाननी अंतर्गत जे पात्र होते लाभार्थी त्यांना सर्वांना विहिरी मंजूर करतील.
देण्याची म्हणजे मानसिकता अशी नाही. ते सर दारू पिऊन आम्हाला शिकवतात, दारू घ्यायला आम्हाला पाठवतात, असं लोक मुलांचे हे आहे.
अरे बाप, तुम्ही घरी जाण्याच्या लायकीचे, तुम्ही आता घरी जाण्याच्या लायकीचे, तुम्ही शाळा शिक्षक म्हणून लायकीचे नाही. पोरांना दारू घ्यायला पाठवतात तुम्ही,
मारहाण करतात नशामध्ये म्हणून मुलं
मुलांना नशेमध्ये मारहाण करतात. सर, काय प्रकारे हा पालक तक्रार करताय? पालक सांगताय ना.
बरं सर, ठीक आहे, ते खोटं बोलत असतील, दारू घ्यायला पाठवत नाही, तुम्ही मारहाण करत नाही, पण तुम्ही या शाळेचे प्रतिनिधित्व करता, तुम्ही एकमेव सर आहात इथं. इथं दोन लोकांच्या जागा आहेत, पण तुम्ही एकमेव व्यक्ती आहात. तुम्ही या मुलांना पोषण आहार तरी वेळेवर देता का हो? त्या पोषण आहारामध्ये अक्षरशः किडे पडले साहेब. हे गाव चांगलं आहे, हे तुम्हाला येऊ देत आहे, इथं उभं राहू देत आहे.
सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, काय सांगताय?
हे गाव खरंच चांगलं आहे. आणि म्हणजे 70% लोकांनी हे बोललं की जाऊ दे, लोकांना नोकरी भेटत नाही, त्या माणसाला भेटली आहे, त्याच्या पण लहान लहान मुलं बाळ असतील, असतात प्रॉब्लेम प्रत्येकाला असतात, पण तुमचे प्रॉब्लेम तुमची इंटेन्शन घरी ठेवून कामाला या साहेब.
सर, आपण घरच्या मुलांना असं खाऊ घालतो का? घालणार का आपण? काळजी घ्यायला पाहिजे
मी त्या पोषण आहार बनवतात त्या मॅडमांना बोलवा तुम्ही.
बोलवा आता, बोलवा आता, पोषण आहार बोलवा आता, मॅडमांना बोलवा आता.
पोषण आहाराची काय परिस्थिती विचारा तर. असं नाही ना साहेब, म्हणजे तुम्ही चोरी करताय, घरी घेऊन जाताय, हा आरोप नाही करत आम्ही, पण तुम्ही त्या मुलांना सुद्धा खाऊ घालत नाही ना. अहो साहेब, ठीक आहे ना.
भयंकर प्रकार आहे हा.
काय काय दिलं जातं तुम्हाला? अजून खिचडी ना?
दररोज काय देतात?
अजून
अंडे देतात? बिस्किट दिले? कधीच नाही. सुरुवातीला केळी दिले?
अहो, तुमच्या रजेचा आणि या पोरांचा नुकसानीचा काळी मात्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.